शिवजयंतीनिमित्त पंचेचाळीस फूट उंच भव्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारला. शिवजयंतीनिमित्त अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव समिती मित्रमंडळानं यंदा विशेष उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पंचेचाळीस फूट उंच सिंहासनावर विराजमान पुतळा उभारलाय. हा पुतळा एक हजार किलो लोखंड आणि आयशो मेकॅनिकल एफ आर पी fibre मटेरियलचा वापर करून साकारण्यात आलेला आहे. गेल्या तीन महिन्यापासून हेमंत पाटोळे, हितेश पाटोळे व त्यांच्या सहकार्यांनी हा देखावा उभारण्यासाठी मेहनत घेतली. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश मोरे आणि त्यांचे सहकारी वैभव वीर, आनंद फरताळे, समीर व्यवहारे, संतोष बोरसे यांनी देखाव्याच्या तयारीसाठी विशेष परिश्रम घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य दिव्य पुतळा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होतीये. लहान मोठे सर्वजण हा ऐतिहासिक देखावा पाहण्यासाठी उत्सुक असून छत्रपतींच्या पुतळ्यांसमवेत सेल्फी घेण्याचा मोह कुणीही टाळू शकत नाहीये. शिवजयंतीनिमित्त उभारलेला हा देखावा नाशिककरांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे आणि यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण सर्वांना होतीये.
नाशिकच्या तमाम सगळ्या शिवप्रेमींना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी.
शिवजयंतीचा उत्साह सुरू आहे, काय सांगाल, काय वातावरण आहे?
सर्वप्रथम तर नाशिक जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळाकडून जय शिवराय व नाशिक जिल्ह्यातील सर्व जनतेला आमच्या मंडळाकडून मनापासून विनंती करून सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो का आपल्या राजांना पाहण्याकरता जरूर या. खूप सुंदर आणि अप्रतिम मूर्ती नाशिक मधल्या एच पी ब्रदर्स यांनी बनवलेली आहे. तरी मी नाशिक जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करतो, अशोक स्तंभ या ठिकाणी सर्वांनी आपल्या सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांना पाहण्याकरता जरूर यावे.
आपण दरवेळेस नवीन संदेश देत असतो. गेल्या तीन वर्षापासून विश्वविक्रम केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.